नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी दीपाली केळकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. राष्ट्रपतीपदाच्या निवडणुकीसाठी विरोधी पक्षांकडून माजी लोकसभा अध्यक्ष मीरा कुमार यांच्या नावाची घोषणा. पुणे महापालिकेचे दोन हजार दोनशे चौसष्ट कोटी रुपये मूल्याचे महापालिका रोखे विक्रीसाठी आजपासून शेअर बाजारात, भारतातली ही पहिलीच योजना. देशातल्या आर्थिक सुधारणांचं वर्ष म्हणून दोन हजार सतरा या वर्षाची नोंद होईल, केंद्रीय वित्त राज्यमंत्री अर्जुन राम मेघवाल यांचं प्रतिपादन. इस्रोच्या कार्टोसॅट टू सह इतर तीस उपग्रहांचं उद्या श्रीहरिकोटा इथून उड्डाण. साहित्य अकादमीच्या यावर्षीच्या पुरस्कारांची घोषणा, मराठी साहित्यिक ल म कडू आणि राहुल कोसंबी पुरस्कारांचे मानकरी. ऑस्ट्रेलियाई खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत भारताची विजयी घोडदौड, सायना, सिंधू, श्रीकांत आणि साई प्रणीतची उपांत्यपूर्व फेरीत धडक. आणि जागतिक हॉकी स्पर्धेच्या उपांत्यपूर्व फेरीत आज भारताचा मलेशियाविरुद्ध सामना. आणि आता सविस्तर वृत्त. राष्ट्रपतीपदाच्या निवडणुकीसाठी विरोधी पक्षानं लोकसभेच्या माजी अध्यक्ष मीरा कुमार यांची उमेदवारी आज जाहीर केली. उमेदवार निश्चित करण्यासाठी आज नवी दिल्लीत झालेल्या विरोधी पक्षांच्या बैठकीत मीरा कुमार यांच्या नावावर शिक्कामोर्तब करण्यात आलं. बैठकीनंतर काँग्रेस अध्यक्ष सोनिया गांधी यांनी पत्रकारांना ही माहिती दिली. काँग्रेस अध्यक्ष सोनिया गांधी यांच्यासह माजी पंतप्रधान डॉ मनमोहन सिंग, राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांच्यासह तृणमूल काँग्रेस, राजद, बसपा आणि डावे पक्ष मिळून एकूण सतरा विरोधी पक्षांचे ज्येष्ठ नेते या बैठकीला उपस्थित होते. मात्र राष्ट्रपतीपदाच्या उमेदवाराबाबत विरोधी पक्षांमध्ये मतभिन्नता दिसून आली. संयुक्त जनता दलानं रामनाथ कोविंद यांना पाठिंबा द्यायचा निर्णय जाहीर केला आहे. त्यामुळे त्यांनी विरोधी पक्षांच्या आजच्या बैठकीवर बहिष्कार घातला. जदयूनं रालोआच्या उमेदवाराला दिलेल्या पाठिंब्याबद्दल केंद्रीय मंत्री व्यंकय्या नायडू यांनी बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांचे आभार मानले आहेत. तामिळनाडूचे मुख्यमंत्री के पलानीसामी यांच्या नेतृत्वाखालील अखिल भारतीय अण्णाद्रमुक पक्षाच्या अम्मा गटानंही कोविंद यांना पाठिंबा जाहीर केला आहे. विरोधी पक्षांनी आपला उमेदवार दिल्यानं आता मीरा कुमार आणि रालोआचे रामनाथ कोविंद यांच्यात थेट सामना होणार आहे. देशातल्या महापालिकेसाठीच्या सर्वात मोठ्या रोखे योजनेची आज केंद्रीय शहर विकास मंत्री व्यंकय्या नायडू यांच्या हस्ते मुंबई शेअर बाजारात सुरुवात झाली. देशात सुरू असलेल्या शहरी पुनरुत्थान प्रक्रियेचं हे प्रतिबिंब असल्याचं प्रतिपादन यावेळी नायडू यांनी केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली होत असलेल्या देशाच्या प्रगतीकडे संपूर्ण जगाचं लक्ष लागलं आहे, असं ते म्हणाले.
देशाच्या राष्ट्रीय उत्पन्नापैकी साठ टक्के उत्पन्न शहरी भागातून मिळत असतं आणि तंत्रज्ञानाच्या मदतीनं या भागातल्या जनतेचं जीवनमान उंचावण्यासाठी सरकार वचनबद्ध आहे, अशी ग्वाही त्यांनी दिली. पुणेकरांना अविरत चोवीस तास पाणीपुरवठा व्हावा यासाठीच्या प्रकल्प उभारणीसाठी पुणे महानगरपालिकेनं हे दोन हजार दोनशे चौसष्ट कोटी रुपये मूल्याचे महापालिका रोखे विक्रीसाठी आणले आहेत. भांडवल वृद्धीसाठी भांडवली बाजारात विविध उद्योग समूहांनी आपल्या कंपन्यांची नोंदणी करणं हे सर्वश्रुत आहे. परंतु जनतेच्या प्राथमिक सोयी सुविधांसाठी भांडवली बाजाराकडे महापालिकेनं रोख्यांच्या माध्यमातून जाणं ही एक वेगळी संकल्पना आहे. म्युनिसिपल बॉन्डचा पाया पुणे महानगरपालिकेनं रचला आहे. देशातलं सर्वोत्तम शहर म्हणून पुण्याचा नावलौकिक राहील असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी व्यक्त केला. देशातल्या आर्थिक सुधारणांचं वर्ष म्हणून दोन हजार सतरा या वर्षाची नोंद होईल असं प्रतिपादन केंद्रीय वित्त राज्यमंत्री अर्जुन राम मेघवाल यांनी केलं आहे. ते आज मुंबईत नवव्या बँकिंग आणि आर्थिक सेवा परिषदेत बोलत होते. विमुद्रीकरणानंतर देशात डिजिटल व्यवहारांमध्ये वाढ झाली आणि या वर्षात एक्क्याण्णव लाख नव्या करदात्यांची भर पडली असं त्यांनी सांगितलं. केंद्रीय अर्थसंकल्पामध्ये रेल्वे अर्थसंकल्पाचं विलिनीकरण करून निर्धारित मुदतीच्या आधी अर्थसंकल्प सादर करण्यात आला. दिवाळखोरी संहिता कायदा लागू करण्यात आला. आर्थिक सुधारणांना बळकटी प्रदान करणारी ही पावलं होती असं मेघवाल म्हणाले. एकतीस मार्चला वित्त विधेयकाला मंजुरी मिळाल्यामुळे एक एप्रिलपासून सरकारला खर्चाची अनुमती मिळाली. राष्ट्रपती आणि लोकसभा अध्यक्षांनी देखील याबद्दल सरकारचं कौतुक केलं. देशात वस्तू आणि सेवा कर लागू करण्यासाठी सर्व राज्य तसंच या राज्यांच्या मुख्यमंत्र्यांनी दाखवलेल्या सहकार्याबद्दल आभार व्यक्त करणारा ठराव केंद्रीय मंत्रिमंडळानं मंजूर केला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखालील मंत्रिमंडळाच्या बैठकीत मांडण्यात आलेल्या या ठरावात सर्व राज्यांनी दिलेल्या योगदानाविषयी उल्लेख करण्यात आला आहे. वस्तू आणि सेवा कर हे राष्ट्रीय एकात्मतेचं तळपतं उदाहरण असल्याचे गौरवोद्गार या ठरावात आहेत. दोन हजार बावीस पर्यंत सर्वांसाठी घरं या योजनेसाठी आज ई पी एफ ओ अर्थात कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना आणि हुडको यांच्यात नवी दिल्ली इथं करार झाला. केंद्रीय गृहनिर्माण, शहर विकास आणि शहरी दारिद्र्य निर्मूलन मंत्री एम व्यंकय्या नायडू तसंच श्रम आणि रोजगार खात्याचे राज्यमंत्री बंडारू दत्तात्रेय यावेळी उपस्थित होते. भविष्य निर्वाह निधीच्या सदस्यांना आता स्वस्त घर योजनेसाठी एकूण प्रॉव्हिडंट फंडाच्या नव्वद टक्क्यांपर्यंतची रक्कम काढता येणार आहे. तसंच गृहकर्जाचा हप्ताही भरता येणार आहे.
मुंबईला हादरवून टाकणाऱ्या एकोणीसशे त्र्याण्णवच्या साखळी बॉम्बस्फोट प्रकरणी दोषींच्या शिक्षेसंदर्भातला दोन्ही पक्षांचा युक्तिवाद आजही सुरू राहिला. सीबीआयचे वकील दीपक साळवी यांनी यावेळी दोषींना कठोरात कठोर शिक्षा सुनावण्याची मागणी केली. टाडा न्यायालयानं गेल्या आठवड्यात एकोणीसशे त्र्याण्णवच्या मुंबई साखळी बॉम्बस्फोट प्रकरणी अबू सालेमसह सहा जणांना दोषी ठरवलं होतं. अबू सालेम, मुस्तफा डोसा, फिरोज अब्दुल रशीद खान, ताहिर मर्चंट, करीमुल्ला शेख आणि रियाज सिद्दीकी या सहा जणांना या प्रकरणी दोषी ठरवण्यात आलं आहे. या खटल्यातल्या पहिल्या प्रकरणाचा निकाल आधी लागला असून मुख्य आरोपी याकूब मेमनला सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार जुलै दोन हजार पंधराला फाशी देण्यात आली. या हल्ल्याचा सूत्रधार दाऊद इब्राहिम, मोहम्मद डोसा आणि टायगर मेमन हे फरार आहेत. जम्मू काश्मीरमधल्या पुलवामा जिल्ह्यात झालेल्या चकमकीत सुरक्षा दलांनी लष्कर ए तय्यबाच्या तीन कट्टर दहशतवाद्यांना कंठस्नान घातलं. काकपोरा भागात तब्बल सहा तास ही चकमक सुरू होती. चकमकीनंतर झालेल्या दगडफेकीत एक नागरिकही मारला गेला. चकमकीनंतर पुलवामा आणि लगतच्या जिल्ह्यात तणाव निर्माण झाला असून जनजीवन विस्कळीत झालं आहे. काश्मीर खोऱ्यातली रेल्वे सेवा आज बंद ठेवण्यात आली असून कायदा आणि सुव्यवस्थेसाठी मोठ्या प्रमाणावर बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. दरम्यान पूंछ जिल्ह्यात प्रत्यक्ष नियंत्रण रेषेलगत गस्त घालताना पाकिस्तानच्या सीमा कृती दलानं केलेल्या हल्ल्यात दोन जवान शहीद झाले आहेत. लष्करानं प्रत्युत्तरादाखल केलेल्या गोळीबारात एका घुसखोराला ठार करण्यात आलं आहे. ठाणे जिल्ह्यातल्या कल्याण हाजीमलंग रस्त्यावर नेवाळी गावाजवळ असणाऱ्या संरक्षण दलाच्या नियोजित विमानतळासाठी जमीन संपादनाच्या मुद्द्यावरून गावकऱ्यांनी हिंसक आंदोलन केल्यानं पोलिसांनी पॅलेट गनचा वापर केला. गावकऱ्यांनी केलेल्या दगडफेकीत बारा पोलीस जखमी झाले, तर पॅलेट गनच्या गोळीबारात अकरा गावकरी जखमी झाल्याचं वृत्त आहे. नौदलाच्या प्रस्तावित विमानतळासाठी एकोणीसशे पासष्ट आणि एकोणीसशे ऐंशी अशा दोन टप्प्यात इथली एक हजार सहाशे एकर जमीन अधिग्रहित करण्यात आली होती. मात्र प्रत्यक्षात विमानतळाचं काम सुरू न झाल्यानं इथल्या बहुतांश जमिनीवर गावकरी शेती करतात. आता शेतीच्या लागवडीला विरोध केल्यानं आज हा उद्रेक झाला. गेल्या तीन चार वर्षांपासून इथले शेतकरी विमानतळाचं काम सुरू न झाल्यानं आमच्या जमिनी परत द्या अशी मागणी करत आहेत. दरम्यान परिसरातली स्थिती आता नियंत्रणात असल्याची माहिती ठाण्याचे पोलीस आयुक्त परमवीर सिंग यांनी दिली आहे.
है अभी पूर्ण शांति है. हमारे कुछ ऑफिसर्स इंजर हुए हैं, गांव के कुछ लोगों को भी चोट आई थी, लेकिन ज्यादा इंजरी पुलिस के अधिकारियों को है, उनका बराबर इलाज हो रहा है.
दरम्यान या प्रकरणी एकोणतीस जूनला दिल्ली इथं बैठक होणार असल्याचं संरक्षण राज्यमंत्री सुभाष भामरे यांनी सांगितलं आहे.
राज्यातल्या जनतेनं विश्वासाच्या नात्यानं युतीला सत्ता दिली, मात्र हे सरकार सर्वच आघाड्यांवर अपयशी ठरलं आहे, असा आरोप राष्ट्रवादी काँग्रेसच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी केला. सुप्रिया सुळे यांनी आज अमरावतीत राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांशी संवाद साधला. त्यानंतर त्या पत्रकारांशी बोलत होत्या. सर्वसामान्य माणसांचे प्रश्न सोडवून त्यांना न्याय देण्यासाठी आपला पक्ष प्रयत्नशील असल्याचं त्या म्हणाल्या. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये काही ठिकाणी पक्ष कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांच्यात मतभेद असून नव्यानं आत्मचिंतन करून पक्षबांधणी करणार असल्याचं सुप्रिया सुळे यांनी यावेळी सांगितलं. मध्य रेल्वे मजदूर संघाच्या वतीनं आणि रेल्वे प्रशासनाच्या सहकार्यानं मुंबईत आज रेल्वेच्या पाच विभागांची सुरक्षा परिषद झाली. तब्बल दहा वर्षांनंतर झालेल्या या परिषदेत प्रवाशांच्या सुरक्षेबाबत रेल्वे कामगार आणि कर्मचाऱ्यांनी उपाययोजना सुचवल्या. रेल्वेमध्ये नव्या तंत्रज्ञानाचा वापर झपाट्यानं होत आहे, त्यामुळे कर्मचाऱ्यांना येणाऱ्या समस्यांविषयीही या परिषदेत चर्चा झाली.
सिग्नल्स की ज़्यादा से ज़्यादा हम नॉलेज करने के लिए उनकी जो भी प्रॉब्लम समस्या है उनको सुलझाने के लिए हमें ऐसे ऐसे सेमिनार करने की बहुत आवश्यकता होती है, जिससे उनकी प्रॉब्लम्स भी मालूम पड़े और उनकी समस्याओं को भी हम हल कर सकते हैं।
कृषी आणि यंत्रमाग ग्राहकांना चालू आर्थिक वर्षात वीज दरात दिलेल्या सवलतीसाठी महावितरण कंपनीला देय असलेली चारशे कोटी अनुदानाची रक्कम वितरित करायला सरकारनं आज मंजुरी दिली. कृषी आणि यंत्रमाग ग्राहकांना शासनाच्या धोरणानुसार सवलती देण्यासाठी महावितरणला साडेचार हजार कोटी रुपयांची रक्कम मंजूर करण्यात आली. यापैकी चारशे कोटी रुपये आता समायोजनाद्वारे वितरित करण्यात येणार आहेत. टाळ मृदुंगाच्या गजरात विठ्ठल दर्शनाच्या ओढीनं पंढरीकडे निघालेल्या संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचा मुक्काम आज जेजुरीमध्ये आहे. सासवडमधला मुक्काम आटोपून आज सकाळी पालखी जेजुरीकडे निघाली. संत तुकाराम महाराजांच्या पालखीचा मुक्काम आज वरवंड इथं असेल. पैठणहून पंढरीला निघालेली संत एकनाथ महाराजांची पालखी राक्षसभुवन इथून रायमोहला पोचली. पाटोदा इथं आज पालखीचा मुक्काम असेल. उद्या ही पालखी घुमारा पारगावला प्रस्थान करेल.
कार्टोसॅट टू सह आणि इतर तीस उपग्रहांच्या प्रक्षेपणासाठी इस्रोच्या P S L V C thirty eight या प्रक्षेपकाची उलटगणना आज पहाटे सुरू झाली. श्रीहरिकोटा इथून उद्या सकाळी नऊ वाजून एकोणतीस मिनिटांनी या प्रक्षेपकाचं उड्डाण होईल. कार्टोसॅट टू उपग्रहाद्वारे मिळणारी माहिती शहर आणि ग्रामीण नियोजन, भौगोलिक माहिती यासाठी उपयुक्त ठरणार आहे. इतर उपग्रहांमध्ये एकोणतीस नॅनो उपग्रह इतर देशांचे असून एक नॅनो उपग्रह कन्याकुमारी जिल्ह्यातल्या एका शैक्षणिक संस्थेनं तयार केला आहे. या सर्व एकतीस उपग्रहांचं एकूण वजन नऊशे पंचावन्न किलोग्रॅम आहे. साहित्य क्षेत्रात प्रतिष्ठेच्या मानल्या जाणाऱ्या साहित्य अकादमी पुरस्कारांची आज नवी दिल्लीत घोषणा झाली. मराठी साहित्यिकांचा यंदाही गौरव झाला असून साहित्यिक ल म कडू यांना दोन हजार सतराचा बाल साहित्य पुरस्कार तर राहुल कोसंबी यांना युवा साहित्य पुरस्कार जाहीर झाला आहे. साहित्यिक ल म कडू यांच्या खारीचा वाटा या कादंबरीसाठी तर राहुल कोसंबी यांच्या उभा आडवा या निबंध लेख संग्रहाला पुरस्कार जाहीर झाला. आणि आता क्रीडावृत्त. ऑस्ट्रेलियाई खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत आज भारतीय बॅडमिंटनपटूची विजयी घोडदौड सुरूच राहिली. भारताच्या सायना नेहवालसह पी व्ही सिंधू, के श्रीकांत आणि बी साई प्रणितनं उपांत्यपूर्व फेरीत धडक मारली आहे. सायना नेहवालनं मलेशियाच्या सोनिया चेहचा तर पी व्ही सिंधूनं चीनच्या चेन जिंगचा पराभव केला. के श्रीकांतनं अव्वल मानांकित सन वॅन हो याचा धुव्वा उडवला तर बी साई प्रणितनं हुंग झियांगचा पराभव करत उपांत्यपूर्व फेरीत प्रवेश केला. महिला दुहेरीत मात्र अश्विनी पोनप्पा आणि सिक्की रेड्डी या जोडीला पराभव पत्करावा लागला. लंडनमध्ये सुरू असलेल्या वर्ल्ड लीग सेमीफायनल हॉकी स्पर्धेच्या उपांत्यपूर्व फेरीत भारतीय पुरुष संघाचा सामना आज मलेशियाशी होणार आहे. भारतीय प्रमाण वेळेनुसार हा सामना रात्री आठ वाजता सुरू होईल. स्पर्धेत भारतानं ब गटात दुसरं तर मलेशियानं अ गटात तिसरं स्थान पटकावलं आहे. इतर उपांत्यपूर्व फेरीचे सामने अर्जेंटिना विरुद्ध पाकिस्तान, नेदरलँड विरुद्ध चीन आणि इंग्लंड विरुद्ध कॅनडा असे होणार आहेत. आणि आता हवामान वृत्त. नैऋत्य मोसमी पाऊस आज विदर्भाच्या आणखी काही भागात दाखल झाला. राज्यात अजूनही अनेक ठिकाणी पावसानं जोर धरला नसून बहुतांश ठिकाणी तापमान सरासरीपेक्षा अधिक राहिलं. मुंबईत आज दुपारी काही ठिकाणी पाऊस झाला. रायगड जिल्ह्यात पनवेल, उरण, कर्जत इथं विजांच्या गडगडाटासह पावसाच्या सरी कोसळत आहेत. शाळा सुटण्याच्या वेळी झालेल्या पावसामुळे विद्यार्थ्यांसह शिक्षक आणि पालकांची चांगलीच तारांबळ उडाली. येत्या अठ्ठेचाळीस तासात राज्यात अनेक ठिकाणी पाऊस पडण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे.
आणि आता तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल तेहतीस, किमान सव्वीस, नागपूर एकोणचाळीस पंचवीस, पुणे एकोणतीस चोवीस, औरंगाबाद तेहतीस तेवीस, नाशिक एकोणतीस तेवीस, कोल्हापूर एकोणतीस तेवीस, रत्नागिरी बत्तीस सत्तावीस, सोलापूर पस्तीस बावीस आणि अमरावती कमाल छत्तीस आणि किमान तेवीस अंश सेल्सिअस. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. राष्ट्रपतीपदाच्या निवडणुकीसाठी विरोधी पक्षांकडून माजी लोकसभा अध्यक्ष मीरा कुमार यांच्या नावाची घोषणा. पुणे महापालिकेचे दोन हजार दोनशे चौसष्ट कोटी रुपये मूल्याचे महापालिका रोखे विक्रीसाठी आजपासून शेअर बाजारात भारतातली ही पहिलीच योजना. देशातल्या आर्थिक सुधारणांचं वर्ष म्हणून दोन हजार सतरा या वर्षाची नोंद होईल, केंद्रीय वित्त राज्यमंत्री अर्जुन राम मेघवाल यांचं प्रतिपादन. इस्रोच्या कार्टोसॅट टू सह इतर तीस उपग्रहांचं उद्या श्रीहरिकोटा इथून उड्डाण. साहित्य अकादमीच्या यावर्षीच्या पुरस्कारांची घोषणा, मराठी साहित्यिक ल म कडू आणि राहुल कोसंबी पुरस्कारांचे मानकरी. ऑस्ट्रेलियाई खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत भारताची विजयी घोडदौड, सायना, सिंधू, श्रीकांत आणि साई प्रणीतची उपांत्यपूर्व फेरीत धडक. आणि जागतिक हॉकी स्पर्धेच्या उपांत्यपूर्व फेरीत आज भारताचा मलेशियाविरुद्ध सामना. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुणे महानगरपालिकेनं दोन हजार दोनशे चौसष्ट कोटी रुपये मूल्याचे महापालिका रोखे विक्रीसाठी शेअर बाजारात आणले आहेत. एखाद्या महापालिकेनं भांडवली बाजारात रोखे विक्रीसाठी आणण्याची ही देशातली पहिलीच योजना आहे. त्यामुळे महापालिकांना देखील विविध लोकोपयोगी योजनांसाठी भांडवल उभं करणं शक्य होणार आहे. या संदर्भात अधिक चर्चा करण्यासाठी ज्येष्ठ अर्थतज्ज्ञ वसंत माधव कुलकर्णी यांना आज रात्री साडेनऊच्या बातम्यांमध्ये निमंत्रित केलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.